Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज पालखी मार्गाचे विस्तारीकरण चौपदरीकरण करण्यासाठी बाजूच्या क्षेत्राचं सार्वजनिक प्रयोजनासाठी संपादित करण्यात आलेलं होतं. माळशिरस तालुक्यात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊशे पासष्ट आळंदी पुणे पंढरपूर मोहोळ यामधील एकोणसाठ किलोमीटर ते एकशे सतरा किलोमीटर एकूण लांबी अठ्ठावन्न किलोमीटर माळशिरस तालुक्यात सक्षम प्राधिकारी भूसंपादन तथा उपविभागीय अधिकारी माळशिरस उपविभाग अकलूज यांच्या नियंत्रणात भूसंपादन झालेल्या जमिनी आणि अंतर्भूत असणारे पाईपलाईन, फळझाडे, वनझाडे यांचं मूल्यांकन करून आर टी जी एसद्वारे केली होती. महामार्ग क्रमांक नऊशे पासष्ट रस्त्याचे आळंदी पुणे पंढरपूर मोहोळ भूसंपादित केलेल्या जमिनीसाठी अकरा एक दोन हजार एकवीसच्या निवडा भूसंपादन एस आर पाच दोन हजार अठरा अनुसार सन दोन हजार अठरा ते एकवीस या कालावधीमध्ये प्राधिकरणासाठी तयार केलेले एकत्रित प्रामाणिक त्यामध्ये इको बोर्ड गट नंबर चौदाशे सतरा मधील फळझाडे चिंच सहा नग किंमत चार लाख वीस हजार सातशे पाच रुपये, उमरान कलम एक नग किंमत सात हजार एकशे त्रेचाळीस, एकूण चार लाख सत्तावीस हजार आठशे सेहेचाळीस होती. याच्या डबल द्यावायचे असते. मात्र भूसंपादन तथा उपविभागीय अधिकारी माळशिरस अकलूज क्षमा पवार यांनी इको बोर्ड लिमिटेड वेळापूर यांना फळझाडाचे पंच्याऐंशी लाख छप्पन्न हजार सहाशे ब्याण्णव रुपये त्यांच्या खात्यावर आर टी जी एस केलेत. बारामतीचे संपादक श्रीनिवास कदम यांनी माहितीच्या अधिकारांमध्ये माहिती घेतल्यानंतर फळझाडाचे जास्त पैसे मिळालेले आहेत ही बाब तत्कालीन निवासी जिल्हाधिकारी असणाऱ्या क्षमा पवार यांना सांगितली. ही रक्कम जादा गेली ती वसूल केली जाईल असं सांगण्यात आलं होतं. अद्यापर्यंत वसूल का केली नाही हे मात्र पाहिलं गेलं नाही. मात्र श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज यांच्या विस्तारीकरणामध्ये सक्षम प्राधिकारी भूसंपादन तथा उपविभागीय अधिकारी माळशिरस उपविभाग अकलूज अनेक अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या, त्यामुळे कामकाज पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे भूसंपादन करत असताना अनेक चुका आणि अनियमितता पाहायला मिळते. चुकून नकळत झालेल्या चुका आहेत का या क्या जाणीवपूर्वक केलेल्या आहेत हे तपासून पाहणं गरजेचं आहे. एकंदरीतच गैरमार्गाचे पैसे लवकर अदा केले जातात. भूसंपादित शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर या संदर्भात पाहायला मिळतोय. लवकरच याचा गैरप्रकार उघडा केला जाणार आहे. यासाठी संबंधितांनी श्रीनिवास कदम पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा या नंबरवर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय.